जर टाइम टेबल गेला असेल आजचा, आजचं कॉलेज अडीचला सुटले, फोन काय करणार?
नंबर द्यायला कुठे गावलो होतो तुला?
बदलेच.
पाडला खाली, खाली पाडलाय का? खाली पाडला कसं म्हणलं बघ.
दिसला दिसला, चल दिसला गाईज.
अरे
तुम्हाला पाहिजे तर मी परत स्टॉप करल, ते झूम करल. घ्यायला पोरगी भेटली. ठीक आहे, आता हा भाऊ फोन द्यायला तयार नाहीये. जेव्हा आम्ही मला फोटो घ्यायचा नाही का कोपऱ्यात टाकतो.
कॅन्डीड बघायचं का? कॅन्डीड
कॅन्डीड.
ते ढकल पुढं,
ते ढकल, दरवाजा बंद कर,
दरवाजा बंद कर, बंद कर.
दरवाजा बंद कर. अरे तो पालखीचा ब्लॉग बघितला का माझा?
तसं बंद होत नाही रे, कापड वर. हा
त्याच्यामध्ये कमेंट आले, पाष्टी कुठे आहे?
पाष्टी कुठे आहे? पाष्टी इथं आहे. हे काय आहे?
हा का
जोरात उठवल, उठवला. होय, लय मारीन. पाडलं खाली, खाली पाडलाय का? खाली पाडला कसं म्हणलं बघ, कसं म्हणलं? डर लागतं रे.
ख्वाब आहे. अरे आंघोळ्या.
तुझ्या घरातलं तुला माहिती नाही. कालवा लय मारीन. प्रेमन करायची असते रे कुठली कोणी गोष्ट.
मगाशी म्हणला जोरात, आता म्हणजे
तर नमस्कार गाईस, पाष्टे विचारत होतो तुम्ही कुठे आहे?
हा हा
पाष्टे आहे.
इकडे तोंड दाखव.
काय आहे इकडे माझा मोबाईल पर्सनल असतं याच्यामध्ये.
हॉटस्पॉट चालू कर, हॉटस्पॉट चालू कर.
पाचटे म्हणलं हे खायचंय, काय बोलायचं याच्याबद्दल?
चहा करणार होता पण काय आता मनावर घेत नाही पाष्टे. एच एन एमचं शर्ट नाही, प्रेमात दाखवते, काय नाही करत, जवळ घे.
काय
अरे प्रेमात दाखवतो,
हा थांब थांब थांब.
नाही, काय नाही, राहू दे.
दोही शपथ प्रेमात दाखवतो म्हणजे.
अरे पण राहू दे, दाखवायचं ना, विषय संपला, विषय संपला.
दाबी ना, दाबी ना, दाबी ना, दाबी ना.
ठीक आहे, हॉटस्पॉट चालू
ऐ दा, माझं संपलं इथं म्हणून मी बसलो टाइमपास कर.
करणार दोन मिनिटं.
जवळ घेतो तुला दाखवतो.
हा घेतलं, चल चल चल.
H N M, H N M brand. थांब दोन मिनिट, कॉलरला बघू दे मला, कॉलर बघू दे.
बघायचं समोर
खरंच एच एन एमचं रे, मला वाटलं अडीचशे.
मग कमी समजलंय का?
Pashte construction lines, brand is brand. लावा ताकद,
कुणाला बांधायचं असेल डीएम करा, I D याची.
लावा ताकद आम्ही नाही वाकत, लावा ताकद आम्ही नाही वाकत.
हा
डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय सगळं काय ते. भिकार लागलं बघ,
लागली मला.
झाला सुरू.
हिडत तू हिडत
पोरींना चहा पाजायला त्याला पैसे नाही, आम्हाला वडापाव चारायला पैसे नाहीत.
काय बॉल डोकं पुसतो मी, नाहीतर आजारी पडेल.
हो.
डोकं पुसतो नाही तर आजारी पडेल. कसं आहे, पैसे अजून चालू झालेले नाही. तुम्ही प्रेम दिलं तर होतील पैसे. मग मस्त दवाखान्यात जाऊन मोठं होतो आपली.
आणि ह्याचं काय करायचं मग? हा जर आजारी पडला तर?
काही नाही गाईच, त्याचे करोडला एक असतं चान्स बारा करोड.
बारा करोड
मस्त एखादी गाडी घेऊ, मस्त ब्लॉग बनवू आपण.
तू समझा? हाँ. नहीं.
मस्त बारा करोडचे कंटेंट, दुबई बिबई आहे का नाही? काय आहे हे ह्याचं म्हणणं काय हे असं करून?
त्याचा आपण सत्कार करूया अशा ठिकाणी.
काय काय नाही, उठून उठून ते टावेल घे ना, उठून. थांबा थांबा. अरे पहिलं माईकमध्ये अनाऊन्स कर रे. हा
Now here is Paste Paste. Come brother, come.
Come come.
हे कसं आहे,
हा, टाळ्या टाळ्या वाजव.
काय ठीक आहे. अशा प्रकारे यांनी विमल खाल्लेली आहे.
हा,
ते बोलणार नाहीत काय दोन शब्द जमवू शकतात.
चला, कसं वाटतं तुम्हाला? दोन शब्द इकडे थांब ना, माईक दे ना त्याला. माईक जर पकडता माईक.
दोन शब्द ए, असं ते घे, ते घे, असं हातात घे हे.
दोन शब्द बोला. हा, दोन शब्द बोल, दोन शब्द इकडं बघून.
तिथं बघून,
हा,
काय बोल आहे?
तिथं बघून बोल, तिथं बघून बोल ना काय पण.
आपण बोलू काय? आपण बोलू काय?
अरे तुला मनात काय, तुला सत्कार भेटला त्याच्यासाठी काहीतरी बोल दोन शब्द.
अरे त्याने बिस्किटचा पुडा संपवला रे अक्का खाता खाता.
जाऊ दे, आम्ही पण खातो मग. हा,
आणि आम्ही कडे आणि इकडे
जाऊ दे, आपण बिस्किटच. अरे बोल ना दोन शब्द.
दोन शब्द.
मी बोलतो याच्यावरचे गुड नाईट गाईस, मुतून झोपा.
हा बोला सर. मुतून झोपा. Important message.
भेटला भेटला वेळ काळजी कडली. राम राम. कटिंग केली पण माझ्यासमोर आत्ता आलाय ना, माझ्यासमोर.
कधी आपले केस कधी आपले
होय तुझी चुकी रे, माझी कशी काय?
मग
होय भाऊ, हा आलाय का नाही कटिंग नंतर?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मी कटिंग करून आलोय का ना?
तर तुम्ही जे दाखवताय ना याला प्रेम, रिअलिटी ही आहे कॅमेऱ्याच्या मागची. ह्याची इज्जत ही आहे आमच्यामध्ये. काय म्हणतो मग समीर?
इज्जत नाही ते, बे इज्जत आहे.
हा, ते बघा छोटा बालिश पोरांगत पहिलं क्रीम खाणार, मग ते बिस्किट खाणार.
पाचट्या असं असं
कसं कसं?
नको नको, ते ऑन कॅमेरा नको. इज्जत आहे आमच्या ह्याच्यासारखी इज्जत नाही केलं. नीट असं हे घ्यायचं, असं तुम्ही हे प्र- अशा प्रकारे तुम्ही बघू शकता.
हम्म.
मस्त ओरिओ बिस्किट आहे, घ्यायचं, हम्म, खायचं, झोपून जायचं.
हा.
नाहीतर हे हे असं उघडणार, जास्त करणार.
हम्म.
हम्म. सुधारू पोरं,
पोरं असे पाहिजे.
सुधरवून आले, सुधरवून मारवाडी करो.
वाटतंय तुला, वाटतंय हे मी पोस्ट नाही करणार आहे. झालं ते पाच मिनिटाच्या पुढे गेलं, करतोय मी पोस्ट. गेलं ते पाच मिनिटाच्या पुढं. झालं काय पाहिजे, पाच मिनिटाच्या पुढे गेलं ब्लॉग पोस्ट
पोस्ट करून टाका,
करू का?
करून टाकू.
करू ना.
आणि आता तो फोटो येणार आहे, कहा गया उसे ढूंढो, तेवढं पण बघून लावा.
हा, ते आता बघा, ते आज एक मध्ये येईल, इकडं वरती, इकडं इकडं.
कुठं तरी येईल तो फोटो, तो फोटो बघा.
बघून जावा.
बघून जा.
आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you.
मुतून जा बरं.
हा, मुतून पण झोपा. नाही, रात्री बघत असताना तर मुतून झोपा.
अबे हॉटस्पॉट आहे ना,
नाही संपलंय.
दे
नाही नाही संपलं.
काय पाहिजे?
Hotspot, hotspot.
अच्छा
मग खाणार आहे का?
त्याच्याकडनं घे.
A few moments later.
Hotspot दे ना.
चल, चहा नाही तर वडापाव काय करतो सांग.
तू हॉटस्पॉट दे.
सगळं देतो तुला पण देतो, मोबाईलचा हॉटस्पॉट पण देतो असं म्हणतोय काय तुम्ही. घे मोबाईलचा हॉटस्पॉट घे की मग.
दे.
ते बंद कर, ते बंद कर. नाही नाही नाही, कुणाला नाही जेवायचं.
नाही नाही काही नसतंय तसलं. वाढ वाढ
लांब लांब पर्यंत.
लई येत तसे पण नको, अख्खं हे भरलंय नको.
हा, आणि ह्याचं बघायला गेल्यावर काय भारी दिसणार आहे.
काय
त्याला हाय होय का?
पण ते जाऊ दे, भाऊच्या फोनमध्ये दोन कॅल्क्युलेटर आहे.
कोण कोण रे
तुम समझ रहे हो, समझ रहे हो?
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
दुसरं कोण?
कॅल्क्युलेटर रे, दुसरं कोण काय
अच्छा दुसरं दोन दोन कॅल्क्युलेटर बोलला.
आहेत का खरं?
हा हे यार नाही मस्करी गेली.
उघड उघड नाही बघायचं, दाखव.
नाही. मी बघितलं ना सकाळी, मी स्वतः बघितलं, माझ्या डोळ्यांनी बघितलंय.
उघड.
त्या सरांनी काय बोललं माहिती का?
ये फंस गया सी एम।
मॅथ्सचा चालू होता सब्जेक्ट, मॅथ्सचा सब्जेक्ट चालू होता आणि त्या सरांनी म्हणलं कॅल्क्युलेटर कोणाचा
घरच्यांचा फोन आला, चले दादा
समीरची तोय म्हणा.
कोण आहे बघू दे, इथं नंबर पण लिक करू आपण.
दादा अरे
काय अंबानी आहे काय ड्रिंक घाललं तरी.
पैसे बिशे घेतलेले येडे.
हा, मी काय बोलत होतो, हा मी काय बोलत होतो, त्या सरांनी काय म्हणलं, कॅल्क्युलेटर काढा आणि सम सॉल्व्ह करा.
नंबर वरनं
भाऊने खोललं, पहिलं तो कॅल्क्युलेटर खोलतो, नंतर हा खोलतो, म्हणतोय नको दोन दोन कॅल्क्युलेटर. आणि पहिल्याच बेंचवरती बसलेलो, सरांना घाबरत होता ते.
उघड बघू बरं.
नाहीये कशाला
तुझ्या हातात मोबाईल ठेव, तुझ्या हातात मोबाईल ठेव.
हा चल, मी कॅमेरा ऑफ करतो.
म्हणजे हाय
चल चल, कॅमेरा ऑफ चल.
कशाला आपण गरज नाही ना, कॅमेरा ऑफ कर ऑन कर, संबंधित नाही.
म्हणजे काहीतरी आहे, यो कॉन्टॅक्ट दाखवत नाहीये, काहीतरी आहे.
आहे ते सगळं माहिती तुम्हाला.
मी दाखवतो काय तुम्हाला आज सगळं.
ए ब्लॉग बघतात, गप्प बस.
मग दाखवतोय का नाही, दाखवतोय का नाही?
हा मग मी पण क्रॉप पिप नाही करणार,
मग ऑफ कॅमेरा दाखवतोय का ऑन कॅमेरा दाखवू?
मी पण क्रॉप नाही करणार. मग मी आहे ते सांगतो तुला, एडिटिंग मध्ये मी पण क्रॉप नाही करणार.
दोन मिनिटं फक्त काय मला शोधू द्या कुठे आहे ते सगळं.
तुला पण माहिती, तुला पण माहिती ब्लॉग बघतात घरचे.
दोन मिनिटं तो शोधताय. हा बघू दे, मला नाही फरक पडत, मला नाही ना फरक पडत.
पण काय माझ्याकडे एवढं फिक्स आहे.
बघू वर कुठलं, अरे बघू तर कुठलं आहे.
दान दिशेने दिलं ना माझ्या पर्सनल आहे त्याच्यामध्ये. थांब जरा.
आता संबंध काय तुझा फोनमध्ये आम्ही बघत होतो का?
राहू दे
तुझा हा तुझा काय संबंध आहे मध्ये?
दुसऱ्यांच्या फोनमध्ये नाही बघायचं, घाण सवय ती.
आता जर नाही ना भेटलं मी त्याला पर्सनली पाठवून कुठल्या तरी कोपऱ्यात टाकायला पण पाठवलं,
चल मला
हा
कारण मी तो डिलीट केला होता.
मला माहिती दोन आहेत, एक नाही दोन फोटो आहेत.
दोन नाही आहेत आता, भंडाराच आहे माझ्याकडे.
ते जाऊ दे.
दाखवायचं का ऑन
हा
अरे अरे
कॅमेरा?
हा ऑन कॅमेरा
ऑन कॅमेरा दाखवायचा.
माहिती ती स्टोरी त्या दिवशीची
थांब थांब.
कुठली त्या दिवशीची ना ती अशी दिसला दिसला, चल
रात्री ठेवलेली क्लोजला.
अरे
दिसला गाईस तुम्हाला पाहिजे तर मी परत स्टॉप करल, ते झूम करल.
फोटो काढतो ना, बघून घेतील ते. कोपऱ्यात टाक कुठलं तरी.
तर हा सगळ्यात भारी तुम्हाला फोटो सेंड करणार का कोपऱ्यात टाकतो.
कॅन्डिड बघायचं का? कॅन्डिड.
कॅन्डिड.
फिल्टरपेक्षा या तोंडापेक्षा कुत्र्याचा तोंड भारी.
खरंच खरंच लय भारी.
राहू दे मग तुम्ही.
काय म्हणलं तू?
ते तिकडे फिरवत अर्धा इकडे इकडे बघ.
हा काय
ला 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 ला.
मागचा बघ, मागचा राकेश भाऊ बघ.
कुठं काढलंय?
अरे पाणीशातला पार्टीला गेलो आवाज येत. नको नको ते नको.
काय विषय,
लागा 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 लागा.
काय विषय? ह्याला बघ, ह्याला पोरगी पटली. आता येऊ.
घरात दे, घरात दे.
हां ठीक आहे, ह्याला पोरगी पटली, ठीक आहे. आता हा भाऊ फोन द्यायला तयार नाही आहे. जेव्हा आम्हाला होतं, ऐक ऐक ऐक, जेव्हा आमच्याकडं होतं तेव्हा आम्ही पण ह्याला फोन द्यायचो का नाही?
हे चुकीचं आहे. द्यायचो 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 द्यायचो.
आपले फोन द्यायचे का नाही आपण हातात? दे चल तू फोन ऑन कॅमेरा फोन दे भाई तू, चल.
पाहिजे कशाला?
पण पाहिजे ना आम्हाला.
असा घ्यायचा आणि द्यायचा घे. असा का इकडे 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 इकडे.
हां हे बघ, हे बघ. काय चल ऑफ कॅमेरा मोबाईल बघा.
काय झालं?
ए मी ऑफ कॅमेरा मोबाईल बघतो, चल काय विषय नाही.
नको ना, पण गरजच नाही.
अरे मी फक्त एक नंबर घेऊ, बाकीचं समीर समीर आणि मी एक नंबर घेऊ, बाकीचं काहीच नाही करणार.
समय
ए माझा फोन येतो नाही, तो नाही, तो नाही.
सोड मग, सोड, फोन करायचं.
ए माझ्या तुझा फोन काही विषय नाही.
अरे मग देतोय की उठ तर खरं. अरे तो उठ तर खरं. शेवटी मोबाईल दिला नाही त्याने, नाही दिला एवढी.
नाही दिला. मारून मारून थकलो, मोबाईल नाही दिला.
हां हे बघा, मारून मारून थकलाय.
मारून मारून थकला,
हे बघा, शेवटी मोबाईल नाही दिला.
नाही दिला.
मारून मारून थकला.
हे चुकीचं आहे अतिशय. अध्यक्ष महोदय, हे अतिशय चुकीचं आहे.
म्हणजे ह्याच्यावरनं कळतंय की गद्दार आहे.
हा बाबा हाय, जाऊ का?
कबूल करतोय तोच.
पोरींचे विषय डेंजर.
डेंजर.
लय डेंजर, खूप डेंजर.
थोडे दिवस ना मी पण आहेत का कॉलेजमध्येच. काहीच भेटू कॉलेजमध्ये याच्या कोणी बघतो मी पण तो.
तू कुठल्या कॉलेजमध्ये आहे? ह्यांच्याच का आमच्याच का?
होय.
चला सोबत आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बघतो.
मस्त कॉन्टेंट बघायला भेटणार आहे तुझ्यामुळं. मस्त कॉन्टेंट बघायला भेटणार आहे. दररोज याचे मारणार आहे असे दररोज. कधी चुकून जाऊ दे बोल
चले राहायचं पाऊस थांबला.
नाही थांबला.
थांबला नाही, नाही थांबला.
ते बघता इकडे
येतोय का? भूक लागली मला सिरियसली म्हणतो.
तू कॉन्टॅक्ट खोलून दाखव तुझ्या हाताने कॉन्टॅक्ट. ह्याचे कॉन्टॅक्ट चेकिंग चालू आहे इकडं.
ही बहीण, दीदीची मैत्रीण, दीदीची मैत्रीण, दीदीचा फोन मी खराब आहे.
नंबर कुठला आलाय राहतो नवीन?
आत्ता आलेला नंबर मागतोय तो.
अरे पण नाही, सेव्हच नाही केला मी. मिस कॉल नाही दिला, फक्त तिच्या ह्याच्यात सेव्ह केलाय.
कोण आलंय?
चला फोन नाही का?
ते बघ नुसतं का घेतोय ह्यो?
म्हणजे मग काय ते आहे,
नाव
तू येतोय का? चल घरी, चार वाजले.
तू दाखवल्याशिवाय मी येतच नसतो.
सिरियस होतं येतोय का? मी निघालो,
ऐक ऐक थांब, ह्याला जाऊ दे, जा तू चालत जवळ आहे ना, जा.
तू कॉन्टॅक्ट दाखवल्याशिवाय.
चाललो मी गाडी घेऊन.
गाडी आहे इकडं, मग करलीला घेऊन घरी भाई.
ऐक की नाही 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 घरी येईन आम्ही आणि म्हणून पाचटे कॉलेजला का नाही आला आज बाळा?
हा मॅडमचा नंबर आहे की?
हा मॅडम खोटी बोलते म्हणणार आम्ही तर तुला.
हा, ते तर सही करून आले, प्रेझेंट लावून आले.
प्रेझेंट लावून म्हणतच पळून गेला मॅडमला सांगून. कशाला उघडतोय?
हे बघ इकडं गाडी पण आहे, ह्यो पण सोडू शकतो, पण करलेलं पण घेऊन मग घरी ये.
आम्ही म्हणून आम्ही म्हणून गाडी घेऊन गेला येऊ सकाळी आणि आम्ही दोघं होतो बाबा कॉलेजला बसलो.
हा, ये बिंदास, हा हा
मग अटेंडन्स लावला आणि माझी गाडी घेऊन फरार.
हा
हा
फोन चेक करा त्याचा, इंस्टाग्राम चेक करा म्हणायचं डायरेक्ट.
हा
करा बिंदास.
हा दाखव.
दाखव.
तुझा काय संबंध आहे? माझ्या घरच्यांना सांगेल.
हा ना,
चले भाई, नमस्कार.
हो काय काय घेऊन गेला? कोणाची आहे तुझी?
माझीच आहे.
त्याच्यात माझी एक बुक आहे, त्याची एक बुक आहे फक्त.
चहा पिणार आहे ना?
याच प्रकारे त्याने आम्हाला फोन दाखवला, हे दिसते का बरोबर?
एक मिनिट एक मिनिटात दाखवतो तुला.
हा दिसतोय.
त्याच प्रकारे त्याने आम्हाला अजून फोन दाखवलेला नाहीये त्याचा.
हे बघ, ते दोन भाई आहेत.
हे बघा.
मम्मी चहा कर ना.
आता हे?
हे नाही सेम आहे सेम आहे सेम आहे सेम आहे.
हा हे थांब, सेम दिसतं रे, फक्त ऍक्टिंग तशी कर ना.
हा हा,
Uh, ay, dame tu cosita, uh, uh, dame tu cosita, uh, ay, dame tu cosita.
कर बरं असं भाई आता बंद पण आहे आपल्याकडे सेम करणार
चला मग.
हा ना,
हाय. तुला दाखवू का? नाही सिरियसली आहे. आहे यार, नेट चालू करावं लागेल त्यासाठी जाऊन.
फोन आलेला आहे. ए फोन आला, फोन आला.
चारला सुटतं ना कॉलेज? माझं चार नाही वाजले आणि तुला चार वाजता सुटलं.
घरच्यांचे फोन येत आहेत तिकडे, बोलवत असतील डायरेक्ट हॉटेलवर.
हे बघा, कुणाचा फोन येतोय, कुणाचा फोन येतोय दाखवा.
हा,
आम्ही पण दुसऱ्या नावाने सेव्ह करू शकतो.
गाइस फूल है गुलाब का, नशा है शराब का, आंखें तो दिख रही है मगर क्या फायदा ना खाब का.
Once more! Once more! Once more!
वा वा वा.
वा वा.
पोस्ट का नाही करत तो फोन?
पोस्ट नाही करायचा, स्टोरी टाकायचं, पण इंस्टाग्रामच चालत नव्हतं माझं. काय माहिती तरी नाही.
अरे तो तुझा नाही, लय जणांचा लागले
हा का गाणेच नव्हते.
गाणे.
हे चार वाजता जर कॉलेज सुटायचं ऐक ना
रिचार्ज संपलाय, ऐक ना, रिचार्ज संपलाय, ऑनलाईनचा संबंध येत नाही दिसायचं.
बरं ते जाऊ दे सोड. कॉलेज किती वाजता सुटतं? तू तोंडाने सांग, तुझ्या तोंडाने सांग.
चार वाजता,
चारला.
वाजलेत किती? गाईज बघू शकता किती वाजलेत.
भाऊ, मा फादर पण ग्रुपला ऍड आहे.
अजून तीन मिनिटं आहेत.
त्यांना जर टाइम टेबल गेला असेल आजचा, आजचं कॉलेज अडीचला सुटले, फोन का नाही करणार?
नंबर द्यायला कुठे गावलो होतो तुला?
बंदच दिलंय स्वतःहून.
फॉर्म तो फॉर्म त्या पप्पानी भरलाय, फॉर्म त्या पप्पाने भरला, मॅडमने भरला ना.
हा, मॅडमने भरला.
हां मग
हा मग तो फादर नव्हता आला, माझा फादर आलता ऍडमिशन.
माझ्यासोबत मला दोन भाऊ होते रे.
हा मग मग काय?
हा तिथं विचारलं अजून एक नंबर दे करा त्यांचा, मम्मीचा बंद पडलेला नंबर देऊन आलो मी.
पकडा गया.
A few inches later.
मी नाही येणार. मी कधी सांगतो रे? नाही नाही कॉलेजला जायचं आता मस्त पैकी. चार पाच आहे का आपल्याला?
मी शिवाय देतो मी तुला
नाही देत मग नाही देत. मागासपासून चार पाच शिवाय घातलायस रे इथं बसला. जास्तीच मला तर वाटतं ब्लॉग मध्ये काढले असतील तर आता.
हा अरे मग ते मग अशी भांडणं चालू होते तेव्हा आपण कसले हे केले. <laughs>
काय तर ते कुठलं कटिंग रे इंस्टाग्राम वरती चालू आहे?
कुठले?
कुठली? कुठलं तर दुर्गेश नाही.
पुरकेश नाही.
बघितली का ती रील? आईला सर्च करावं लागेल.
युट्यूब युट्यूब.
हा, युट्यूब. आता नेट चालूच करावं लागणार आहे बहुतेक मला. ते कळ टाळ टाळ केली.
झाला आता इथं पाचटे वैतागलाय. यानंतर ब्लॉग मध्ये दिसल ना दिसल माहित नाही, कारण तो आता वैतागलाय.
कारण मी आलोय ना आता.
हा
कारण मी आलोय ना आता ह्याची.
हा कारण की आता एक नवीन मेंबर ऍड झालाय ब्लॉग मध्ये, अजून एक व्हायचं आहे.
अजून एक व्हायचं आहे.
मग मग त्या टायमिंगला दिसल का नाही दिसल माहित नाही आम्हाला. आज ब्लॉग मी नाही एंड करणार, आज हाच एंड करतोय.
कोण? मी का?
तूच. हम्म
अं, सगळं बघितलं असेल, माहिती तुम्हाला. पाचशेचं सगळं थोबड नाही आवडत, आता माझं आवडतं, मस्त आहे. दाढी बिडी करून येईन कॉलेजला, भारी दिसन तेव्हा अजून.
हम्म
आणि I D आपली देऊन टाक मध्ये प्रमोशन करून टाक फुलं आपलं.
हा हा हा
याचं काय हे गेला आता आता पाचशे नाही, आता समीर भाऊ, आता समीर भाऊ बाजार बसवणार.
हा
जाताना एवढं सांगतो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you guys.
तुला काय बोलायचंय?
काय ना, बाजार गेला जातो आता आपण, आता आता आलोय आपण चाललोय.
आता बाजारात नवीन नवीन पोरगा, आता बाजार उठला.
पाचशे भाऊचा.
आता अजून काय दुसऱ्या ब्लॉग मध्ये येईल ना करली, दुसऱ्या दुसऱ्या ब्लॉग मध्ये अजून एक येईल, ह्याला घेताना दिसल तो पण.
हा येईल.
चालतंय. <laughs> आलं ते.
नका नका ते.
हा चल चालतंय, चला Bye bye.
हा चालतंय. तू कुठं? घरी.
आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब आणि ह्याला हाकलून द्या, विसरून द्या, कमेंट नका करू.
हाकलून दे, विसरून जावा.
आता एक कमेंट आली ती पाचटे कुठे लास्ट ब्लॉगला, इकडं येतो आणि त्याची अवस्था ही आहे.
आणि ह्यो चालला आता, इथून पुढे दिसणार नाहीये.
चाललो बोर बिस्तर घेऊन.
हा आता याच्या पुढे तर दिसणार पण नाहीये.
आणि चल निघ. निघ चल.
हे बघा ही त्याची.
हे जर सांडलं लय मारेल.
हा हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
काय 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 काय?
हा घे घे. हा अरे
जॉन.
इकडं कप आहे, इकडं कप आहे.
तू असंच
चल बाहेर असंच घेऊन, चल बाहेर असंच घेऊन. समीर पप्पा, पप्पा समोर
मला आहे. हे कोणाची आहे ह्याची आहे? माझी कुठे आहे?
चले सम ऐसे होईल.
जा आता चालत.
निघ पुढं असं कुठं टाइमपास कुठं
चला जर पकडे.
सोडायला मला
मला कोण सोडणार आहे इथं परत?
चला आता जाऊ
गाडी घेऊन चल.
जाऊन इकडनं जाईल ना.
बाहेर.
नाही बाबा.
आणि हे बघा
काय दोन हजार म्हणतोय बाबा, मला तर नाही वाटत आमच्या दुकानात आहे पाचशेला भेटायचं.
एफ एस ला अडीचशेला भेटतं रे.
अरे माझ्याकडे पाचशेला हा माझ्याकडे फोटो असला तर दाखवतो मी.
खाल्लं लगेच कळतं रे ओरिजिनल आहे का डुप्लिकेट.
कर पलटी कर, चल बुट.
हे बघ ओरिजिनल.
हा हा हा
कुठे गेलं रे?
चल जाऊ दे, त्या बावळकरचं स्कॅनर होतं त्याच्यावरती ब्रँडचं.
पुमाचा आहे बघ.
थांब ना थांब ना, ते सोड.
चले
ब्रँडचं स्कॅनर असतो, ओरिजिनल असेल तर दाखव स्कॅनर.
हा हा इथं असतो, इथं मध्ये हे बघ मध्ये असतो मध्ये.
हां दाखव स्कॅनर. चल
काकू येतो.
हे बघ, माझ्याकडे मी पण वापरून बसलोय तो बूट.
ए आम्हाला आम्हीच भेटलेलो त्याला.
हे बघ हे बघ हे बघ.
बघ किती फरक आहे बघ त्याचा नाही
हां बघ
अरे ऐक ना, तो एडिट फोटो हा नाही हा नाही कुठे गेला हा?
Same shoes.
चला चला राहू दे राहू दे
सेम आहे तो.
ते त्याच्यासारखे शूज आम्ही शाळेत पीटीच्या टायमिंगला घालायचो.
आहे बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर का नाही? चला चालू आता. काय झालं तिकडं?
अरे रोहित, येतोय, चल
काय आलं?
चप्पल तोडली,
चप्पल तोडली?
चल लवकर.
तोडातोडीशिवाय दुसरं येतच नाही आम्हाला.
चप्पल तोडते फक्त, बाकी नाही तोडत.
चला काय जातो, जाऊ का?
हा
काय शेवटला काय?
काय नाही, भेटू.
भेटू भेटू.